खरोखर ही अतिशय चांगली योजना आहे की ज्या योजनेच्या अंतर्गत जे 300 युनिटपर्यंत जे लोक वीज वापरतात त्यांना तर मोफत वीज या ठिकाणी मिळणार आहे. ही जी काही PM Surya Ghar Yojana, या योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारने या ठिकाणी रूफटॉप सोलरची ही योजना आहे आणि त्यासोबत नेट मीटरिंगची देखील आहे. म्हणजे जास्ती जर तुम्ही वीज तयार केली तर तुम्हाला त्याच्यावर पैसे देखील कमवता येतील अशा प्रकारची योजना आहे. त्याच्यामध्ये जवळपास 14,046 ग्राहकांनी आत्तापर्यंत 57.93 मेगावॅट क्षमतेचे सोलर रूफटॉप यंत्रणा ही आता इन्व्हर्टरसहित सुरू केली आहे. त्याच्यामध्ये त्यांना जे काही DBTने पैसे द्यायचे आहेत तर त्यात जवळपास 62 कोटी रुपयाची रक्कम ही ऑलरेडी DBTच्या माध्यमातून आपण त्यांना अदा केली आहे. जवळपास 8,176 ग्राहकांना एकूण 110 कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी DBTच्या माध्यमातून द्यायचे आहेत. म्हणजे जवळपास 60% रक्कम आता शिंदे साहेब आपण ऑलरेडी दिलेली आहे. उर्वरित रक्कम देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी देण्यात येईल. नागपूर जिल्ह्यामध्ये 11,337 ग्राहकांनी पोर्टलवर अर्ज केला होता, त्यापैकी 10,061 ग्राहकांनी प्रक्रिया फ्री भरणा केला आहे आणि आता यापैकी 2,622 ग्राहकांनी त्या ठिकाणी 11.35 मेगावॅट क्षमतेचे सोलर रूफटॉप यंत्रणा इन्व्हर्टरसहित कार्यान्वित केली आहे. शेवटी सरकार किंवा केंद्र सरकार याच्यामध्ये DBTच्या माध्यमातून त्यांना सबसिडीची रक्कम देते आहे. या योजनेमध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे काही ना काही प्रमाणात, जो काही लाभार्थीचं कॉन्ट्रीब्युशन, अर्थात त्याला त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त मिळत आहे, पण त्या भागामध्ये तर आपण कुठलंही कॉन्ट्रीब्युशन न घेता त्या ठिकाणी अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी दिली आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 100 पेक्षा जास्त वेंडर आहेत आणि अजूनही एम्पॅनलमेंट त्याचं चाललेलं आहे. ज्याला एम्पॅनल करायचं त्याला एम्पॅनल करता येतं. आणि नियम असा आहे की एकदा तुमचा जो काही अर्ज आहे हा मंजूर झाला आणि त्यानुसार तुम्ही प्रोसेसिंग फी भरली की त्यानंतर तुम्हाला ते काम करता येतं या वेंडरकडनं आणि त्यानंतर त्याची सबसिडी तुम्हाला मिळते. त्यामुळे जर काम केलं नाही तर ती सबसिडी काही मिळणार नाही, त्याचे टप्पे ठरलेले आहेत. म्हणून कोणीतरी सबसिडी घेऊन गेल आणि काम करणार नाही अशा प्रकारची अवस्था याच्यामध्ये नाही. आपण मीटर असल्यामुळे जे काही एक्सेस युनिट तो तयार करेल ते महावितरण विकत घेणार आहे. हा आहे ना, ते महावितरणला त्या ठिकाणी विकल्या जाणार आहे. म्हणूनच याच्यामुळे केवळ त्याला फ्री वीज नाही मिळणार तर त्या विजेवर तो दोन पैसे कमवणार देखील आहे.